दीनन की लाज रखो तुम
घेतो आता निरोप घेतो आता, सांगे गणपती भक्ताना. निरोप घेतो आता, सांगे गणपती भक्ताना. तुम्ही विनवता म्हणून येतो, अहो तुम्ही विनवता म्हणून येतो, दरवर्षी न विसरता. निरोप घेतो आता, तुमचा निरोप घेतो आता, ओ निरोप घेतो आता, मी निरोप घेतो आता. भैया घाली दुधात पाणी,
अरे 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 अरे, केवढं हे पाप!
हो भैया घाली दुधात पाणी, दुधात पाणी ताकात पाणी, आणि राधेच्या जीवाचं बी झालं पाणी.
म्हणजे पाणीच पाणी म्हणा की.
हो. राधा जाते काढाया लोणी, ताक घुसळून घुसळून दुखे राधेचे हात, परी लोणी निघायची नाही बात.
बर. असं? अहो कसं निघायचं लोणी?
गणपती सांगे भैयाला,
म्हणजे गणपती भैयाची भाषा बोलतो?
अरे जगातल्या समद्या भाषा बोलतो, देव असतो येड्या.
असं होय.
गणपती सांगे भैयाला, नको रे टाकू दुधात पाणी. एवढंही सांगून ऐकना भैया, राधा करते ताथई ताथई ताथैया.
म्हणजे नाच बी करते काय?
होय, तवा गणपती बोले, काय बोले, हा निरोप घेतो आता, तुमचा निरोप घेतो आता, निरोप घेतो आता, मी निरोप घेतो आता.